बदलवणार मतीन भाऊ, ही परिस्थिती तुम्ही आम्ही बदलवणार. सुरुवात अशी पाहिजे बालवयापासून की ते करत असताना ती मानसिकता असली पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे माझ्या संपूर्ण समाज बांधवांना, शिक्षक वृंदांना, शिक्षक गुरुजनांना, शिक्षको, तुम्हाला जरी मी काही बोललो असो तर मी सुद्धा शिक्षक आहो, लक्षात ठेवा. हाडा मासाचा मी सुद्धा शिक्षक आहे, मी प्राध्यापक आहे, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, माध्यमिक सर्व ठिकाणी शिकवलं आणि आदिवासींच्या विद्यार्थ्यांचं नेतृत्व केलं. माझ्यात नेतृत्व गुण होतं म्हणून योगायोगानं भविष्यात मी आमदार होणार हे कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. मी विचार केला होता, मला SP बनायचं होतं, मला SP बनायचं होतं. त्याच्यासाठी मी ती तयारी करत होतो आणि ती तयारी करता करता मी प्राध्यापक झालो. मला डीएड करण्यात इंटरेस्ट नव्हता आणि बीएड करण्यात इंटरेस्ट नव्हता. मी माझ्या मायबापाला म्हणायचो, मला मास्तर नाही व्हायचं आहे. पण योगायोगानं मी ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेजवर प्राध्यापक म्हणून काम केलं आणि योगायोगानं तुम्हाला तुमची सेवा करण्याची संधी, याच्यासाठी तुमची म्हणतो, समस्त महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी माझ्या विधानसभेच्या सन्माननीय लोकांनी मला निवडून दिलं. त्यांचा मी कोटी कोटी त्यांना आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्या लोकांनी मला निवडून दिलं. त्यांनी जर निवडून दिलं नसतं तर मला मतीन भाऊन बोलवलं नसतं इथं. आणि म्हणून त्यांचेच खऱ्या अर्थाने उपकार आहे, त्याचे अनंत उपकार आहे. त्यांच्या अनंत उपकारासाठी मी माझं आयुष्य जरी खर्ची घातलं, संपूर्ण शेवटल्या घटकापर्यंत, मरतपर्यंत त्याची सेवा जरी केली तरी कमी आहे. कारण 14 कोटी लोकांमधून 288 लोक आमदार जातात, बरोबर आहे की नाही? त्याच्यात मी एक आदिवासीचा पोरगा, तुमच्यासारखीच परिस्थिती माझ्या आई वडिलांची काही फार मोठी नव्हती. जर मी त्या परिस्थितीतून बनून जर मी प्राध्यापक झालो आणि या ठिकाणी आमदार झालो, आणि केवळ आमदारच नाही, मतीन भाऊला माहित आहे, आमदारांचा स्ट्राईक रेट ठेवण्यामध्ये बी राजू तोडसाम मागं पुढे नाही पाहत, बरोबर आहे की नाही भोसले साहेब? आमदारांच्या स्ट्राईक रेटमध्ये म्हणजे आदिवासीच्या आमदारांमध्ये माझा स्ट्राईक रेट काही कमी राहत नाही. कुठेही गेलो तर स्पष्टता ही माझी असते. भांडत राहणे माझा धर्म आहे आणि मानवतेचा उद्धार करणे हे माझं कर्म आहे. आणि म्हणून या कर्माचे फळ भविष्यात ईश्वर देवो अगर न देवो, पण जनता मात्र देईल, याची माझी शाश्वती आहे. चिरकाल सेवा म्हणून मी या ठिकाणी आवर्जून हेच बोलण्यासाठी आलो की माझ्या पारधी समाजाच्या बसलेल्या माझ्या माता भगिनींना विनंती आहे, शासनाचे 1500 रुपये तुम्हाला भेटत राहील. 5 वर्ष तुम्हाला माहित आहे का, अनाज फुकट भेटन, वीज फुकट भेटन, अतिक्रमणाची शेती फुकटमध्ये भेटून जाईल तुम्हाला एकदाची, पण शिक्षण फुकट भेटणार नाही, लक्षात ठेवा. शिक्षण फुकट भेटायचं असेल तर स्वतःला तयारी करावं लागेल की सकाळी 6 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मी शाळेत शिक्षण घेईन. मग तो सुट्टीचा टाइम राहिला काही राहील, पोरगा हा वाचतच दिसला पाहिजे, पोरगा हा शिकतच दिसला पाहिजे, तर तुम्ही तुमचाही विकास करणार, समाजाचाही विकास करणार. एकटे आता ती मानसिकता असलेला शिक्षक या ठिकाणी अपेक्षित आहे. नाहीतर शिक्षकाला पगार मिळतो आणि त्या पगारापुरता जर तो शिक्षक शिकवत असेल मतीन भाऊ, तो तो शिक्षक नव्हे, तो त्याच्या पगारापुरतं एक नोकर आहे, असं मी ह्या ठिकाणी सांगेन. अरे, गुरुजनाची भाषा ही फार वेगळी आहे. पूर्वी गुरुजनांना फार अल्प वेतन मिळायचं, आज वेतन चांगलं मिळतं. काही लोकांना वेतनही मिळत नसेल. मी सुद्धा तुम्हाला सांगतो भोसले साहेब, मी 5 वर्ष 1000 रुपयाची नोकरी केली सिनियर कॉलेजवर. किती? तासिका बेसवर समजून घ्या, कधी कमी जास्त मिळायचे. किती? 1000 रुपयाची नोकरी केली राजू तोडसामनी. त्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेजवर लागलो मी, ज्युनियर कॉलेजवर, तेही आश्रमशाळेच्या. आणि आश्रमशाळेमध्ये शिकवण्याची माझी मानसिकता नव्हती. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, याचं कारण तुम्हाला सांगतो. आश्रमशाळेमध्ये ही मानसिकता बनलेली आहे की त्याला पहिल्या वर्गात टाकायचं आणि पहिल्या वर्गापासून 10व्या वर्गापर्यंत पटसंख्या वाढली पाहिजे, 12वीपर्यंत पटसंख्या कम राहिली पाहिजे. म्हणून त्याला पहिल्या वर्गात टाकल्यानंतर 12वीपर्यंत त्याला नापासच करायचं नाही. त्याची गुणवत्ता लक्षात घ्यायची नाही, की संख्याबळ टिकून राहिली पाहिजे आणि म्हणून त्याला 12वीपर्यंत नापास करायचं नाही. मग 12वीत गेल्यानंतर त्या पोराला एखादी जर ऑब्जेक्टिव्ह प्रश्न उपस्थित केला तर त्या पोराला त्याचं उत्तर सुद्धा येत नव्हतं. मी स्वतः पाऊण तास शिकवत होतो. एक एक क्लास माझं, एकही माझं पिरियड तुम्हाला सांगतो, एकही पिरियड मी ऑफ करत नव्हतो. मी माझ्या 11वी 12च्या विद्यार्थ्याला शिकवल्यानंतर पाचव्या वर्गापर्यंत, 10व्या वर्गापर्यंत जेही क्लास खाली राहायचा त्या क्लासमध्ये जाऊन शिकवायचो. आणि शिकवल्यानंतर हळूच कडे दोन तीन असे प्रश्न विचारायचं, एकाही विद्यार्थ्याला त्या प्रश्नाचं उत्तर यायचं नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे शिक्षकांना की अशा प्रकारचा विद्यार्थी घडवा तर तो विद्यार्थी 10व्या वर्गापर्यंत जर शिक्षण घेतलं तर चालेल, पण त्याला चांगल्या प्रकारची मराठी बोलता आली पाहिजे, चांगल्या प्रकारची हिंदी बोलता आली पाहिजे, चांगल्या प्रकारची इंग्रजी बोलता आली पाहिजे आणि चांगल्या प्रकारचा व्यवहार करता आला पाहिजे. शासन आणि प्रशासन त्याला कळलं पाहिजे. अशा प्रकारचा जरी विद्यार्थी घडवला तुमच्या शाळेमध्ये तरी तुम्हाला धन्यता मानेल. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला तुम्ही बोलवलं, काही अवधानाने तुमच्या भावना दुखावल्या असेल, पण मला असं वाटते की मी जे काही बोललो ते समाजाच्या हिताचं बोललो. तुम्हाला तुमचा स्वतःचा कलंक पुसून काढायचा असेल वाटत असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही, लक्षात ठेवा. शेती तुम्ही कितीही चांगली करा, त्या शेतीमधून तुम्हाला दोन टायमाचं आणि उदरनिर्वाह करण्याचं तेवढंच पिकू शकता. आणि आज त्याचीही गरज नाही आहे. शासन प्रशासन सक्षम आहे. तुम्हाला 5 वर्षाचं अनाज फुकट मिळते. किती? 5 वर्षाचं अनाज फुकट मिळते. त्यामुळे तुम्ही उपाशी मरूच शकत नाही. आणि तुम्हाला जगासाठी दुसरं काही जर औषध असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. आणि म्हणून जोपर्यंत तुमच्या मनामध्ये घुसत नाही तोपर्यंत तुमचं मनही परिवर्तन होत नाही आणि तुमचा समाजही परिवर्तित होत नाही. तुमच्या समाजाला जर परिवर्तन करायचं असेल तर स्वतःला आई वडिलाला सुरुवात करावं लागेल.
पोटाला चिमटा मारून बाकीचे शोक समारंभ किंवा बाकीचे शुभारंभ किंवा बाकीचे सत्कार, बाकीचे जे कार्यक्रम असतात आपल्या घरचे, ते साईडला ठेवून पोरांच्या शिक्षणासाठी आम्ही मदत केली पाहिजे. आणि विद्यार्थ्यांसोबत मी शिक्षकांना सांगू इच्छितो, विद्यार्थ्यांमध्ये जे शिस्त निर्माण करा, त्या शिस्तीमधून तुम्हाला त्या विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये नाव घेतलं पाहिजे. आम्ही सुद्धा नाव घेतो. मराठा समाजाचा शिक्षक होता, त्याची